अरे इतराफ़ कर लेता है दुनिया की अदालत भी उसको माफ कर दी थी गादी के कायदाजर बर्मा दे हमारे बर्मा दे। हम को तो हमारी इसलाह बरमा दे हमको दीन के ऊपर चलने की सौभता बर्मा हमारे लोग अे लञात ना Christmas गे उसा भ्हाय को का बिसाव소क महाराष्ट्राची संस्कृती महाराष्ट्राची परंपरा तथा भारताचं वैशिष्ट्य म्हणजे विविधते एकता ही भारत की विशेषता आणि या विशेषतेनुसार सर्व जाती धर्माच्या पंथाच्या सर्व वर्गांनी आपण एकत्र येऊन सगळे सण उत्सव साजरे केले पाहिजे महाराष्ट्र धर्म तर अधिक आपल्याला पुरोगामित्वाकडे नेतो आणि या सर्व पार्श्वभूमीवर आज रमजानचा पवित्र महिना संपत असताना आज ईद संपन्न होत आहे आणि या ईदच्या अनुषंगानं एकमेकांना शुभेच्छांचं आदान प्रदान करत असताना बलसागर भारत हो हो विश्वात शोभने राहो ही कामना आजच्या या प्रसंगाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो खूप मोठे मोठे संकट आहेत जातीवादाचं धर्मवादाचं एक संकट आपल्या देशावर भोगवत आहे आणि यातून भारतात तोडाफोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची जी नीती होती ती दुर्दैवाने आजही काही घटक काही वर्ग त्याची जोपासणूक करत आहे यातून मुक्ती मिळो आणि सुबुद्धी महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना मिळो ही आजच्या या दिवसाच्या निमित्तानं शुभकामना मी व्यक्त करतो आणि समस्त भारतीय बांधवांना ईदच्या भरगत शुभेच्छा देतो येथील हा काही नवीन प्रयत्न नाही गेल्या दीड दोन महिन्यांचा घटनाक्रम जर बघितला तर महाराष्ट्र अशांत ठेवण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून केला जात आहे आणि त्याचाच एक कडीमध्ये बीड येथील स्फोट हा त्याच्याच माग त्याच्यातीलच एक कुठे घटना तर नाही ना असा एक संशय या निर्माण होतो त्यामुळे सत्तेतीलच लोक अशांतता निर्माण करत आहेत आणि ज्या घटना घडतात गुन्हेगारी घटना घडतात ते आरोपी सापडत नाही आहेत ही नवी गोष्ट नाही त्यामुळे महाराष्ट्राचा एकंदरीत कारभार हा कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून फार मोठी चिंता ही व्यक्त होत आहे आणि या पार्श्वभूमीवर देखील सर्वांनी कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता भारताची एकता व अखंडता कायम ठेवावी हे विनम्र आव्हान आमच्यातर्फे राहणार आहे